पावसाळा सुरू झाला की साथीचे रोग वाढतात आणि याला जबाबदार असते ती स्वच्छता आणि दूषित पाणी पुरवठा. मुंबईच्या एल विभाग हद्दीतील तीन नंबर खाडीची ही दृश्य आहेत. आपण जर पाहिलं तर ह्या दृश्यात दिसणाऱ्या जलवाहिन्या ह्या अनधिकृत आहेत, तर अस्वच्छ ठिकाणाहून जात असल्याने संपूर्ण परिसरात दूषित पाणी पुरवठा होत आहे. या जलवाहिन्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी स्थानिक करत आहेत. पाईपलाईनमुळे नागरिकांना चालायला देखील त्रास होत असून अनेक जण पडून जखमी झाले आहेत. मात्र महानगरपालिका कर्मचारी याकडे अर्थांजन होत असल्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. Express news Mumbai.
Audio Jungle.